तर दुसरीकडे मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. त्यामुळे या वाहतूक कोंडीमुळे इथले प्रवासी त्रस्त झालेत. मुंबई नाशिक महामार्गावर सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेत. त्यामुळे तीन तासाच्या प्रवासासाठी आठ ते दहा तास लागतायत आणि या पार्श्वभूमीवर प्रवासी नाराज आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय भिवंडीचे खासदार हे सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले होते. त्यांनी सुद्धा या संदर्भात आवाज उठवलाय. बाळमामा यांनी या संदर्भात आवाज उठवलाय. तर ही दृश्य आपण पाहतोय, मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी ही मुंबई नाशिक या महामार्गावर झाली आहे. तर दुसरीकडे भिवंडीचे खासदार हे सुद्धा रस्त्यावर उतरले होते आणि त्यांनी सुद्धा या संदर्भात प्रशासनाला जाब विचारलाय. मुंबई नाशिक महामार्गावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले, त्यामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. याचा नाहक त्रास हा प्रवाशांना सहन करावा लागतोय. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली तर दुसरीकडे खासदार भिवंडीचे खासदार बाळमामा यांनी रस्त्यावर उतरून प्रशासनाला या संदर्भात जाब विचारलाय. तर या प्रकरणी भिवंडीचे खासदार बाळमामा उर्फ सुरेश म्हात्रे यांची प्रतिक्रिया ऐकूयात.
काय माहिती आहे ना, मी काल इथं दीड तास थांबलो होतो. आज सकाळी दहा वाजता साहेबांना विनंती करून इथं बोलवलं. आता तुम्ही फक्त इकडची ट्रॅफिक बघा, ठाण्यावरून येणारी ट्रॅफिक एक मिनिट तरी थांबतो का बघा. इथं यांचं नियोजन योग्य नाही. मी साहेबांना विनंती केलं, कुठं बॅरिकेटर टाकायला पाहिजे, इथं बॅरिकेटरचा पत्ता नाही, इथं स्टाफचा पत्ता नाही. जो स्टाफ आहे त्यांचं ट्रॅफिकवाल्यांचं ट्रकवाले ऐकत नाही, ऐकत नाही तर तुम्ही त्याच्यावर कारवाई करा, काहीतरी करा ना. तुम्ही जर त्यांना विनंतीच करा, ऐकणार नसेल तर ट्रॅफिकच होईल ना. आणि काही नाही, मी सकाळपासून आहे साहेब, माझ्या दीड तास सोबत आहे, इथं ट्रॅफिक लागली नाही. आता आता तुम्ही ठाण्या साईडला चेक करा, एक पण ट्रॅफिक नाही. हरिहर साईडने पण गाड्या चालू आहेत, इकडनं पण गाड्या चालू आहेत. नाही तर दोन दोन तीन तीन तास इकडनं गाड्या थांबतात, इकडनं गाड्या थांबतात. फक्त जी थांबवायची स्टाईल आहे, मी साहेबांना विनंती केली का ते तुम्ही बंद करा.